गीत गायन स्पर्धेत रिधिमा आणि गरिमा या दोघी बहिणींनी पटकावला प्रथम व द्वितीय क्रमांक. जय श्रीकृष्ण जन्माष्टमी महिला उत्सव समितीच्या वतीने आज दुपारी 2 वाजता स्थानिक अमृत भवन येथे जय श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सव समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट कुणाल विजयकुमार चोरडिया व जय श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सव महिला समितीच्या अध्यक्षा ॲडव्होकेट ख्याती कुणाल चोरडिया आणि सल्लागार सौ सीमा विजयकुमार चोरडिया यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यात बालकृष्ण दर्शन, फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन, श्रीकृष्ण झुला डेकोरेशन, श्रीकृष्ण मटकी डेकोरेशन, 1 मिनिट गेम्स, हौजी स्पर्धा आणि सायंकाळला भक्तिगीत गायन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या आयोजित स्पर्धेत स्पर्धकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून आपले कौशल्य सादर केले. आयोजित कार्यक्रमाला प्रेक्षकांची उपस्थिती लक्षणीय होती. स्पर्धकांना दाद देत स्पर्धकांच्या सादरीकरणाने प्रेक्षक मंत्रमुग्ध झाला. अनेकांनी भक्तिगीतावर ठेका धरून या भक्तिगीत गायन स्पर्धेचा आनंद लुटला. अंतिम चरणात घेण्यात आलेल्या गीतगायन स्पर्धेमध्ये रिधिमा शेजाळ व गरिमा शेजाळ या दोघी बहिणींनी प्रथम आणि द्वितीय क्रमांक पटकावून त्यांनी घेतलेल्या परिश्रमाचा पुरावा देत गीतगायन स्पर्धेत आपल्या सादरीकरणाने सर्वांचे लक्ष वेधले. वन्स मोर करत त्यांनी गायलेल्या गीतांना प्रेक्षकांनी भरभरून दाद दिली. या गीतगायन स्पर्धेतील नामवंत वाद्यवृंदांनी साथ संगत दिली. ऑर्गनवर दानिश शेख तर ॲक्टोपॅडवर अक्षय करसे आणि ढोलकवर अमोल बावणे हे होते. या स्पर्धेचे परीक्षण शीतल लाड व अभिलाष राजूरकर यांनी केले. या स्पर्धेचे संचालन सागर मुने यांनी केले. सर्व विजेत्या स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते रोख, प्रमाणपत्र, शील्ड, भेटवस्तू देऊन मंचावर सन्मानित करण्यात आले. दिनांक 14 ऑगस्टला दुपारी 4 वाजता शासकीय मैदानावर धार्मिक देशभक्तीपर गीतावर आधारित नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. तीन वयोगटातील या स्पर्धेचा प्रथम पुरस्कार 21,000 तर द्वितीय पुरस्कार 11,000 रुपये ठेवण्यात आला आहे. धार्मिक व देशभक्ती गीतावर घेण्यात आलेल्या एकल आणि समूह नृत्य स्पर्धेचा लाभ घेण्याकरिता मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन जय श्री कृष्ण जन्माष्टमी समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट कुणाल विजयकुमार चोरडिया यांनी केले आहे. WANI NEWS EXPRESS, bureau report.
नमस्कार, मी सौ शीतल राजेश लाड, कन्या दुधेची आहे आणि वणीमध्येच माझा जन्म झाला आहे. माझे वडील SPMला शिक्षक होते, दुधे सरांची मुलगी. मला आज इथे अतिशय सुंदर कार्यक्रमामध्ये बोलवलं गेलं परीक्षक म्हणून. स्पर्धेचा मला अतिशय आनंद वाटला. अतिशय सुंदर भक्तिगीतं, भजनं सादर झाली. त्यामध्ये या दोघींनी तर अतिशय म्हणजे इतकं सुंदर गायलं की त्यांचे माझ्याकडे शब्दसुद्धा अपुरे पडतात. वणी कलागुणी हे जे मी म्हणतात ते काही खोटं नाही आणि ते आज यांनी खरं करून दाखवलं आहे. मी बालपणापासून बघते वणीचं नाव आणि यांनी ते नाव कायम ठेवलं याचा मला खूप आनंद होतोय. आणि आयोजकांचे सुद्धा मी आभार मानते. ताई, तुम्ही मला इतक्या सुंदर प्रोग्रामला आयोजित म्हणजे बोलवलं इथे परीक्षक म्हणून. असंच मला तुम्ही बोलवा आणि मला सुंदर सुंदर गाणी ऐकवा. <laughs> धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव रिधिमा संभाजी शेजाळ. मला ह्या स्पर्धेत पहिला क्रमांक भेटला आहे आणि दुसरा क्रमांक माझी बहीण गरिमा तिला भेटला आहे. इथे बघितलं गेलं तर आम्ही अनुभव म्हणून आलेलो. मला जास्त वेळापूर्वी कळलं नव्हतं ह्या स्पर्धेबाबत, तर त्यामुळे खूप सारी तयारी करून न येता एक भक्तिगीत गायचे म्हणून आम्ही आलो होतो. प्रेक्षकांनी खूप छान सपोर्ट दिला आम्हाला आणि गाणे खूप छान होते. खूप मजा आली हे कार्यक्रम ऐकून. धन्यवाद.
नमस्कार, मी गरिमा संभाजी शेजाळ. मला दुसरा प्राईज मिळाला आहे. या प्रोग्राम बाबतीत मला ॲक्च्युली लवकर कळलं नाही, आता फक्त 1-1.5 तासाआधी कळलं. म्हणून आम्ही म्हटलं की एक अनुभव म्हणून आपण इथे यावं म्हणून. आणि खूपच छान कार्यक्रम होता आणि आम्हालाही खूप आवडलं आणि जजेसनी पण खूपच म्हणजे कलेला दाद दिली आणि ज्यांना <clears throat> म्हणजे एकदमच बरोबर त्यांनी जजमेंट केली आहे आणि आम्हालाही भरपूर आवडलं.